Audio Jungle.
आपल्या पदाची व जबाबदारीची जाणीव असलेली व्यक्ती जेव्हा त्याचा सदुपयोग करून घेते, तेव्हा ती व्यक्ती जनतेच्या मनात आपले अनन्यसाधारण स्थान निर्माण करून घेते. असेच काहीसे चित्र सध्या तरी प्रभाग एकोणावीस व मुस्लिम अल्पसंख्याक बहुल भागात हाजी रऊफ पठाण यांच्या विकास कामातून दिसून येत आहे व प्रभागातील नागरिक यांना भावी नगरसेवकाच्या रूपाने पाहत आहेत. सलग धुळे महानगरपालिका क्षेत्रात अल्पसंख्याक बहुल नागरी विकास योजना सन चोवीस पंचवीस अंतर्गत माजी अल्पसंख्याक मंत्री सन्माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हाजी रऊफ पठाण यांनी अनेक विकास कामं करीत आपल्या अल्पसंख्याक कल्याण समिती अशासकीय सदस्य पदाचा व जिल्हा नियोजन समिती सदस्य पदाचा ठस्सा उमटविला आहे. त्यातील एक भाग म्हणजे मुल्ला कॉलनी परिसरात रस्ता काँक्रिटीकरण व रेटिना वॉलचे सुमारे एक कोटी पन्नास लाख रुपयांच्या कामांचा लोकार्पण सोहळा व हाजी रऊफ पठाण यांचा सत्कार समारंभ एकोणावीस मे रोजी सुन्नी अर्श सुन्नी अशरफिया मस्जिद समोर मुल्ला कॉलनी येथे परिसरातील समस्त नागरिकांच्या वतीने मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या प्रसंगी हाजी रऊफ पठाण साहेबांचा शॉल, बुके व हार घालून अनेक मान्यवरांनी सत्कार करीत पठाण साहेबांचे आभार व्यक्त केले. हाजी रऊफ पठाण साहेब असेच विकासाची कामं करीत राहोत अशी आम्ही अल्लाहकडे दुवा करतो. आमीन.
Audio Jungle.